अकरा जुलै. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, प्रत्येक क्षणी तुझी जवळीक अनुभवण्यासाठी मला मदत कर आणि तुझे ध्यान केल्याने मला माझा आनंद आणि शक्ती मिळू दे. मला आशीर्वाद दे मा आणि मला तुझ्या कोमल संरक्षणाने वेढून ठेव आणि माझ्या मनाला किंवा हृदयाला झाकोळून टाकणाऱ्या सर्व गोष्टींपासून माझे रक्षण कर. मला या दुःखाच्या आणि क्लेशाच्या राज्यातून आणि द्वंद्वापासून दूर तुझ्या दैवी आनंद आणि शांतीच्या क्षेत्रात घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा. तेरा जुलै. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, माझ्या अस्तित्वाचे अंतिम ध्येय तूच आहेस. या जन्मात आणि परलोकी पण तूच माझा एकमेव आश्रय आहेस. मला आशीर्वाद दे मा की तुझ्या पवित्र चरणी स्वतःला मनापासून अर्पण केल्यावर या जगात मला काहीही विचलित करू शकणार नाही आणि या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत निस्वार्थ भक्ती आणि श्रद्धेने तुला पूर्णपणे समर्पण करण्यास मला मदत कर. जय मा, जय मा, जय मा.